वळूया पुढल्या बातमीकडे. वडिलांचं अंत्यदर्शन घेऊन तिनं दहावीचा पेपर दिला. दिशा उबाळे नावाच्या विद्यार्थिनीची ही कथा आहे. दहावीचा पेपर, शिक्षक आणि कुटुंबियांचं पाठबळ. लातूरच्या औसा तालुक्यातली ही घटना समोर आली आहे. वडिलांचं अंत्यदर्शन घेऊन ही मुलगी मोठ्या धीरानं दहावीच्या पेपरला सामोरी गेली.
आज माझ्या पप्पाचं निधन झालं तरी मी S S C board पेपरसाठी औसा ॲझम हायस्कूल या शाळेमध्ये ही केले. पण मला ही परीक्षा द्यायची होती, कारण माझ्या पप्पाचं अंत्यविधी तिकडे चालू असतानाही मी या शाळेत आले. कारण केंद्र संचालक मेटे सर, पुन्हा माझे वर्ग शिक्षक नागापुरे सर आणि प्रेम लटुरे हे माझे शालेय संस्थेचे अध्यक्ष असून त्यांनी मला धीर दिला आणि तेलंग श्री श्री तेलंगे सुधाकर सर यांनी मला स्वतः फोन करून माझे ही धीर काढला.
आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांनी त्या मुलीच्या कुटुंबाला भेट दिली. त्या मुलीला, तिच्या नातेवाईकांना आम्ही परीक्षेचं महत्त्व समजावून सांगितलं. खरी तर हा फार मोठा भावनिक विषय होता, फार मोठी दुःखद घटना होती, परंतु या प्रसंगामधून आम्ही त्या मुलीला मानसिक आधार दिला, त्या मुलीला परीक्षेचं महत्त्व समजावून सांगितलं. त्या मुलीनेही आपल्या वडिलांचं निधन झालं असतानाही परीक्षा देण्याचं ठरवलं.